कोर्टामध्ये काल मुंबईमधून सर्वात मोठी बातमी समोर आली. या बातमीमधून शिंदे गटाचे खासदार असलेले रवींद्र वायकर यांच्याबद्दल सर्वात मोठी अपडेट पुढे आली. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून निवडून आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या रवींद्र वायकर यांच्या खासदारकीला उद्धव ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. या याचिकेची उच्च न्यायालयाने सोमवारी दखल घेतली आणि वायकर यांच्यासह अन्य उमेदवार व प्रतिवाद्यांना समन्स बजावले आहेत. वायकरांना हा मोठा धक्का मानला जात आहे. वायकरांना 2 सप्टेंबर रोजी प्रत्यक्ष हायकोर्टामध्ये हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. अमोल कीर्तीकर यांनी केलेले आरोप तुम्ही समोर येऊन त्याच्यावरती स्पष्टीकरण द्या असे आदेश दिले आहेत. वायकर यांची खासदारकी रद्द करण्याची आणि या मतदारसंघातून आपल्याला निर्वाचित उमेदवार घोषित करण्याची मागणी कीर्तीकर यांनी याचिकेद्वारे केली आहे. कीर्तीकर यांच्या याचिकेवर न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या एकलपीठासमोर ही सोमवारी सुनावणी पार पडली. यावेळी अमोल कीर्तीकर यांचा विजय घोषित करावा अशी त्यांनी मागणी केली आहे. त्यामुळे रवींद्र वायकर यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. मतमोजणीच्या वेळी रवींद्र वायकर यांनी घोळ घातला होता, त्यामुळे ही मतमोजणी पुन्हा केली गेली आणि घोळ घालून माझा पराभव केला गेला असं अमोल कीर्तीकर यांनी म्हटलं आहे. याच कारणास्तव शिंदे गटाचा हा खासदार सध्या पडून पुन्हा अमोल कीर्तीकर खासदार होऊ शकतात अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, अमोल कीर्तीकर खासदार व्हावे का?